नमस्कार मंडळी, प्रसिद्ध मराठी अभिनेते आदेश बांदेकर आणि अभिनेत्री सुचित्रा बांदेकर यांचा सुपुत्र सोहम बांदेकर याची गेल्या काही दिवसापासून त्याच्या लग्नाबद्दल जोरदार चर्चा रंगली आहे. सोहम बांदेकर हा स्टार प्रवाहावरील येड लागलं प्रेमाचं या मालिकेतील मुख्य अभिनेत्री पूजा बिरारी हिच्यासोबत लग्न करणार असल्याच्या चर्चा सध्या सोशल मीडियावर सुरू आहे. या दोघांनी अजूनही आम्ही प्रेमात आहोत किंवा लग्न करणार आहोत असं जाहीरपणे सांगितलं नाही, पण सुचित्रा बांदेकर यांनी राजश्री मराठीला दिलेल्या मुलाखतीत सोहमच्या लग्नाची हिंट दिली होती. आता अशातच आदेश बांदेकर यांनी शेअर केलेल्या एका व्हिडिओमुळे पूजा बिरारी ही बांदेकर कुटुंबियाची सून होणार असल्याची शक्यता मोठ्या प्रमाणात वर्तवण्यात येते. तर मित्रांनो, दरवर्षी आदेश बांदेकर सोशल मीडियावर त्यांच्या घरच्या बाप्पाच्या आरतीची झलक चाहत्यांना दाखवत असतात. यंदाही बाप्पाच्या आरतीसाठी सगळे बांदेकर कुटुंबीय एकत्रित होते. बांदेकरांच्या या घरगुती बाप्पाच्या आरतीला यावर्षी एक खास व्यक्ती उपस्थित होती, ती म्हणजे अभिनेत्री पूजा बिरारी. या व्हिडिओमध्ये पाहायला मिळते की सगळे बांदेकर कुटुंब हे आरतीमध्ये दंग असताना त्यामध्ये पूजा बिरारीची सुद्धा झलक पाहायला मिळते. तर या व्हिडिओखाली बऱ्याचशा नेटकऱ्यांनी कमेंट्स करत भावी सुनेचं स्वागत केलं आहे. एकाने लिहिलंय, भावी सुनबाई पण आहे आरतीला. एकाने लिहिलंय, गणपती बाप्पाबरोबर यंदा भावी सुनबाईचं दर्शन सुद्धा झालं. सासू सून एकत्र दृष्ट काढा. पूजा बिरारी आणि सोहमची बातमी खरी आहे, ती आरतीमध्ये दिसते. अशा बऱ्याचशा प्रतिक्रिया या व्हिडिओखाली पाहायला मिळत आहेत. तर तुम्हाला पूजा बिरारी आणि सोहम बांदेकर ही जोडी कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.